नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते. विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वांची जोडी वाहतात. यामुळे गणपती प्रसन्न होतो असे म्हणतात. गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जोड्या किंवा त्याचा हार गणपतीला अर्पण करावा. एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा वाहाव्यात, जसे की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांची जोडी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतो. मित्रो, गणपतीला दुर्वा वाहतात यामागे एक कथा आहे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोलण्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला. मित्रो, अनलासुराने तांडव करण्यास सुरू केले. त्याला समोर जे दिसेल ते तो खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूनेही गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले. परंतु गजानन आपल्या जागीच उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजाने उचलू लागला, तोच अनलासुराच्या हातातील बाल गणपतीने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचेना. तोपर्यंत गजाननाने एका क्षणात अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव ऋषी मुनी उपचार करू लागले, तो कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जोडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या. आणि चमत्कार म्हणजे काय, दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वांचे अत्यंत महत्त्व आहे. गणपतीने म्हटले की ज्या दुर्वामुळे माझ्या अंगाचा दाह शमला, या दुर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तींची सर्व पापे नाहीसे होतील, व्यक्तीला बुद्धी आणि सिद्धी प्राप्त होईल. तर मित्रो, ही होती गणपतीला दुर्वा का वाहतात यामागची एक अत्यंत रोचक कहाणी.
अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.